पुण्यात नव्या विषाणूचा शिरकाव झाल्यामुळे पुणेकरांची धाकधूक वाढली आहे. या विषाणूचे गुइलेन बॅरे सिंड्रोम असे नाव आहे. या विषाणूचे आतापर्यंत जवळपास 22 संशयित रुग्ण आढळल्याची माहिती पुणे महापालिकेने दिलेली आहे. संशयित रुग्णांचे नमुने ICMR NIVकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले असून तपासणी अंती या आजाराचे निष्कर्ष निघणार आहेत. त्यापूर्वी या नवीन आजाराबद्दल अधिक जाणून घेऊ. पुण्यात आढळलेल्या गुईवेल सिंड्रोमच्या 22 संशयित रुग्णांपैकी 6 रुग्ण हे पुणे शहरात तर इतर रुग्ण हे पुणे जिल्ह्यातील आहेत. हे रुग्ण उपचारासाठी पुण्यात आले असल्याचे समजते. या रुग्णांची तपासणी केल्यानंतर असे समोर आले की हा आजार संसर्गजन्य नाही. तसेच ज्या हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण ॲडमिट होते त्या परिसरातील रुग्णांची तपासणी केली जाणार असल्याची माहिती आरोग्य प्रमुख नीना बोराडे यांनी दिली आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोम हा दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असून ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मज्जातंतूवर हल्ला करते. याचा परिणाम स्नायूंवर होऊन कमकुवतपणा, पक्षाघात आणि गंभीर प्रकरणांमध्ये जीवघेणी गुंतागुंत होऊ शकते. हा आजार कोणत्याही व्यक्तीला प्रभावित करू शकतो. या आजाराचे सुरुवातीचे लक्षण म्हणजे अशक्तपणा आणि हातपायाला मुंग्या येणे. या आजाराचे कारण अजून तरी स्पष्ट झाले नाही. गुइलेन बॅरे सिंड्रोमची कारणे समजून घेणे वैद्यकीय शास्त्रासाठी एक आव्हानच असेल. गुइलेन बॅरे सिंड्रोमला ऑटो इम्युन डिसऑर्डर असे म्हणतात. हा आजार 2/3 रुग्णांमध्ये शस्त्रक्रिया अथवा लसीकरणानंतर 7 दिवस ते 5 आठवड्यानंतर दिसून आले आहे. काही रुग्णांमध्ये हे संक्रमण ट्रिगरसारखे कार्य करते. या आजाराची अंग दुखणे, चालताना तोल जाणे, चेहऱ्यावर सूज येणे, चालताना आणि गिळताना त्रास होणे, हातपाय लुळे पडणे अशी लक्षणे रुग्णांमध्ये दिसून येतात. GBS किंवा AIDP या आजारावर IVIG हे इंजेक्शन देणे रुग्णांसाठी महत्त्वाचे आहे. हे इंजेक्शन महागडे असून 3 दिवसांच्या आत रुग्णास दिल्याने धोका टळतो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.